दुधीला नाक मुरडणारे देखील आवडीने दुधी खातील असा मस्त पौष्टिक दही, इनो, सोडा काहीही न वापरता दुधीचा नाष्टा आज आपण इथे तयार केलेला आहे. जास्त वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे दुधी. दुधी घेताना तो अगदी कवळा दुधी घ्यायचा आहे. तर आता दुधी जो आहे तो मी मस्त स्वच्छ करून घेते आहे. दुधीची साल मी काढून टाकली, दोन्ही टोकं काढून टाकली आणि आता आपण दुधी जो आहे तो कट करून घेऊया. तर दुधी घेताना तो ओबडधोबड असाच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दुधीच्या मधल्या बिया ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. कवळ्या बिया असतील तर घेऊ शकता. या पद्धतीने दुधी मी स्वच्छ करून घेतलेला आहे. आता दुधी जो आहे त्याच्या बारीक बारीक फोडी करून घेऊया. तर ओबडधोबड कशाही आपल्याला ह्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत, कारण ह्याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे दुधी मी पूर्ण चिरून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि ह्याची एक स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. साधारण 1 कप पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. इथे मी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत 1 कप तांदळाचं पीठ. हे पीठ थोडंसं जाड आहे कारण हे घरी दळलेलं आहे. यानंतर यामध्ये घातलेला आहे पाव कप रवा आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आता मी घातलेलं आहे 1 कप पाणी. अगोदर मी दुधीमध्ये घातलं होतं 1 कप पाणी, म्हणजे 2 कप पाणी इथे लागलेलं आहे. तर पाणी जे आहे ते आपण थोडं थोडं करून इथे घालणार आहोत. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर पुन्हा आपण 1 कप ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी मात्र इथे आपण लागेल तसंच वापरणार आहोत. आपल्याला इथे एकदम पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने मी इथे हे बॅटर तयार केलेलं आहे. आता यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इतरही मसाले घालू शकता. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर यामध्ये मी घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा कांदा, मस्त बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा बारीक चिरूनच घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी किसलेलं गाजर घेतलेलं आहे अर्ध, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत, 4 ते 5 मिरची घेतलेली आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि 1 चमचा ओला नारळ घातलेला आहे. तर मिरची जी आहे ती तुम्ही लहान मुलांसाठी जर बनवणार असाल तर नाही घातली तरी चालेल किंवा मग कमी खात असाल तर कमी घातली तरी चालेल, ते तुमच्या आवडीवर आहे. तर इथे भाज्या घातल्यामुळे बॅटर जे आहे ते एकदम घट्ट झालेलं आहे, त्यामुळे पुन्हा मी अर्धा कप पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे.
आता आपण ह्याचा डोसा तयार करणार आहोत, त्यासाठी आपण हे बॅटर तयार केलेलं आहे. तर डोसा बनवताना पीठ जे आहे ते खाली तळाला लागतं आणि घट्ट घट्ट होत राहतं, तेव्हा या पिठामध्ये लागेल तसं पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. मात्र बॅटर तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे बॅटर जास्त जाड असता कामा नये किंवा जास्त पातळ असता कामा नये. आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तव्याला मी तेल लावून घेते आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्यातनं धूर आला पाहिजे इतका चांगला गरम करून घ्यायचा आणि यानंतर पीठ जे आहे ते चांगलं ढवळवून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला यावर डोसा घालून घ्यायचा आहे. तवा जर व्यवस्थित गरम झालेला असेल तर डोसाला मस्त अशी जाळी पडते. आता संपूर्ण डोसा आपण इथे घातलेला आहे. सुरुवातीला गॅसची आच जी आहे ती आपण मोठी ठेवली होती. आता डोसा घातल्यानंतर गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर डोसा असा फिरवत राहायचा आहे, कारण मी घेतलेला हा जो पॅन आहे तो मोठा आहे, त्यामुळे काठापर्यंत उष्णता पसरत नाही आहे. त्यामुळे आपल्याला तवा जो आहे तो असा चांगला फिरवून घ्यायचा आहे आणि काठ देखील आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला हा डोसा एकदम क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. तर हा क्रिस्पी करताना थोडासा वेळ जातो, पेशन्स असणं फार गरजेचं आहे. मात्र डोसा जो आहे तो एकदम स्वादिष्ट लागतो. वरून मी ह्याला तेल लावलेलं आहे आणि आता बघा डोसा जो आहे तो चांगला क्रिस्पी व्हायला लागलेला आहे आणि इथे बघा मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे. तर आपण ह्याचे पहिले काठ सोडवून घेतले आणि यानंतर हा डोसा जो आहे तो बघा मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे, अगदी स्वादिष्ट लागतो. आता यामध्ये दुधी आहे हे कळणार देखील नाही, इतका मस्त हा डोसा तयार होतो. तर इथे बघा पहिला आपला हा डोसा मस्त असा तयार झालेला आहे, अगदी कुरकुरीत तयार झालेला आहे. कुठल्याही चटणीसोबत तुम्ही याला सर्व करू शकता किंवा नुसता खाला तरीसुद्धा हा स्वादिष्टच लागतो. यामध्ये भरपूर भाज्या पण आपण घातलेल्या आहेत, त्यामुळे अगदी मस्त हा डोसा तयार झालेला आहे. चला तर मग याच पद्धतीने आपण दुसरा डोसा तयार करूया. दुसरा डोसा तयार करताना पुन्हा आपण ह्यावर तेल लावलेलं आहे आणि तवा बऱ्यापैकी मस्त असा गरम करून घेतलेला आहे. यानंतर डोसा या पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, बॅटर जर तुमचं व्यवस्थित असेल तरच हा डोसा व्यवस्थित निघेल. आता या डोशाचं पीठ जे आहे ते जास्त पातळ असेल तरी देखील डोसा निघणार नाही आणि जास्त जाड असेल तरी देखील डोसा व्यवस्थित होणार नाही. तर डोशाच्या पिठाची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. आता इथे आपला हा डोसा जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. चला आपण दोन डोसे इथे मस्त असे तयार करून घेतलेले आहेत. माझ्या रेसिपीज जर तुम्ही पाहत असाल आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आता डोसा बघा मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे, छान कुरकुरीत तयार झालेला आहे, खायलाही खूप मजा येते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.